बुवा म्हणाले आहेत की माझं पाहुणो या ठिकाणी मनोरंजन चांगला करेलच, पण माझा पाहुणा आईबद्दल चांगलं काहीतरी नक्की सांगल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास बुवांचा आहे माझ्यावर, बरोबर ना? खरं काय आहे, खरं सांगतो मंडळी, प्रमोद हर्याण बुवा आणि प्रकाश पारकर बुवा म्हटलं की गेल्या चाळीस वर्षामध्ये अशी एक महाराष्ट्रामध्ये ही जोडी आहे, हरियाण पारकरनी जबरदस्त टक्कर आहे काय नाही काय नाही लक्षात दिला. मी त्याचं पाहुणं, तो माझं पाहुणं. बुवाने बघायचं चांगला नाही, मी त्यांचं झालो तो माझं झालो. आणि बुवाने काय सांगितलं की पारकर बुवा म्हणालो लग्न झालं त्यावेळी म्हणालो आम्ही जॅकेट दिलेला, हा घालून म्हणाले पारकर बुवा इले. खरा त्या खोटा नाही पाहुण्यान बघा, म्हणजे किती वर्षा झाली बघा, जवळजवळ एकोणतीस वर्षा लग्नाक झाली, तर एवढा झगझगीत अजूनही बघा जॅकेट हा, म्हणजे चांगल्यातला जॅकेट दिला नाही. पण मी तुमका प्रामाणिकपणे सांगतोय, त्याच्यापेक्षाही मी चांगला दिलं होतंय बुवा. माझ्या मेवण्यात याच्यापेक्षाही चांगला जॅकेट दिलं होतंय, पण इकून खाला आणि त्यांना माका वाटला होता मी घालतोय म्हणजे ह्यो घालीत नाही, जॅकेट इकलान. माझ्या बहिणीक फोन लावलंय आता माका बोलल्यावर, म्हटलं मी जॅकेट घालून इलय, पण म्हटला मी दिलेला जॅकेट भाऊजीन केला ना काय, माका सांगता कधीच म्हणलो झाली जवळजवळ चार वर्ष झाली इकून टाकला नाही. असं लबाडा माझं भावनो. पण काय मंडळी, हे जॅकेट आता मी घातलं, जॅकेट घालताना पर्सनॅलिटी पण तशी लागता, बरोबर ना? अंगात घातल्यावर माणूस शोभक हो, बरोबर ना? आता समजा ह्याच जॅकेट मी काढलंय आणि माझ्या हरियाण बुवाक घातलंय, ह्याच जॅकेट काढलंय आणि हरियाण बुवाक घातलंय, खुटी एक लावल्यासारखा वाटत की नाही हो? खुटी एक लावल्यासारखा वाटणार, तर तसं माणूस लागता ना हो. आणि समजा घातलंय आणि असं फिरवान येऊन सांगलंय तर मधवालो वाटत, मधवालो. आता तो कान साफ करता तो कसं वाटणार माझं जोडीवालो. हा.
पण प्रामाणिकपणे सांगतो मंडळी की जीवनामध्ये भजन रूपी सेवा आम्ही करतो ना, म्हणजे मी काय हरियाण बुवा काय, आम्ही गेले आमचं भाग्य समजतो की भजन रसिक मायबापांनी एवढं आम्हाला प्रेम दिलाय, तुमचा मी ऋणी आहे आयुष्यभर. कारण एकोणीसशे ऐंशी पासून माझ्या वयाच्या नवव्या वर्षापासून मी भजनं केली. आज दोन हजार चोवीस चव्वेचाळीस वर्ष भजनरूपी सेवा करतोय आणि हे भाग्य मला तुमच्या आशीर्वादाने मिळालेलं आहे. खरोखरच आम्ही दोन्ही बुवा पुण्यवान आहोत. मला वाटतं वर्षभरामध्ये मी अगोदर किंवा हरियाण बुवा अगोदर ह्या दरम्यान आम्ही बाऱ्या चालू केल्या, दोघेही तेवढीच वर्ष भजनं करतोय. पण काय झाला, मी अन्न खातोय ता माका पचता, त्याच्यामुळे मी दिवसांदिवस असं मजबूत होत चाललंय. आणि ह्या माझ्या जोडीवाल्या का अन्न खाता, उलटा झाला, मी अन्न खातोय आणि माझ्या जोडीवाल्या का अन्न खाता, कारण खाऊची पद्धत वेगळी ना. आम्ही एवढं भात घेणार आणि एवढी भाजी घेणार, माझ्या जोडीवाल्याचा उलटा, भात एवढो आणि भाजी एवढी, त्याच्यामुळे पचत नाही माझ्या जोडीवाल्या, लक्षात दिला. त्याच्यामुळे दिवसांदिवस बुवाची परिस्थिती बदलत चालली आहे. हरकत नाही, शंभर टक्के मनोरंजन करणार, चिंता करण्याचं कारण नाही. अनेक मुद्दे बुवानी दिलेले आहेत, त्याच्याबद्दल शंभर टक्के या ठिकाणी आपलं फुल टू धमाल मनोरंजन करणार. पहिला रूपाचा अभंग घेतो, रूपाचा ध्यानाचा अभंग, कारण या रूपाच्या अभंगाशिवाय भजन कधी पूर्ण झालेलं नाही. साधू संतांची परंपरा आहे. कारण ज्या पुंडलिकाने अठ्ठावीस युग त्या पांडुरंगाने त्या विठेर उभा केलाय, कशाच्या जोरावर? आई वडिलांची सेवा केली. आज जागतिक महिला दिन आहे. आज महिलांबद्दल दोन गोष्टी बोलणं ही आमची जबाबदारी आहे. कारण परमेश्वराने स्त्रीच्या हातामध्ये महत्वाची खाती संपवलेली आहे. अन्नदानाचं पवित्र कार्य माझी एक स्त्री माता करते आहे. लक्ष्मी भगवंताने एका महालक्ष्मी मातेच्या हाती संपवलेली आहे, ती पण एक स्त्री आहे. विद्यादानाचं पवित्र कार्य सरस्वती मातेच्या हाती संपवलेलं आहे, बरोबर ना मंडळी? आणि म्हणून स्त्रीचा आदर करायला आपण शिकलं पाहिजे. आज मंदिरामध्ये जरी गेलो मंडळी, मंदिरामध्ये गेलो तरी त्या ठिकाणी आपल्याला अर्चा बघायला मिळते, पूजा बघायला मिळते, भक्ती बघायला मिळते, बरोबर ना? म्हणजे स्त्रियांना अनेक स्थान दिलेली आहेत. आणि आम्ही पुरुष मंडळी आमका काय देवळात जर गेला तर आमच्या वाटले की एकच एकच आपल्या वाटणीला काय सांगा, घंटा.
ती वाजवायची कुणी पण वाटेक लागायचा. लक्षात दिला. पण स्त्रियांसाठी अनेक गोष्टी बघा परमेश्वराने या ठिकाणी दिलेल्या आहेत. कारण बघा, जी जन्म देते ती माता, जिच्यामध्ये अस्त होतो ती माती, एका वेलांटीचा फरक आहे. माता आणि माती याच्यामध्ये एका वेलांटीचा फरक आहे. ती वेलांटी म्हणजे तुमचं आमचं जीवन आहे, बरोबर ना? आणि ते जीवन कसं जगावं, कसं वागावं हे ज्याला कळलं तो माणूस आहे, बरोबर ना? काही सारखं पवित्र दैवत या जगतामध्ये नाही. या ठिकाणी आमचे पाहुणे भजन सम्राट संतोषजी खाडये बुवा यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आहे. जोरदार टाळ्या वाजवा, त्यांना उदंड आयुष्य लाभो, ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या बक्षिसाचा स्वीकार करतो. धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी श्री रामदास नर चे पाहुणे वारगाव, त्यांच्या गावामध्ये उद्या डबलबारी आहे. रामदास नर यांच्याकडून सुद्धा दोनशे रुपयाचं पारितोषिक आलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आईसारखं पवित्र दैवत या जगतामध्ये नाही. आई अक्षर दोन आहेत मंडळी, आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. केवढं नातं आईचं आहे लक्षात घ्या. आणि म्हणून त्या जगत जननीना आणि आपल्या पितृदैवतेला कोणी विसरायचं नाही मंडळी. तुम्ही जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची कामं करा, कितीही मोठे व्हा, केवढाही अभ्यास करा, कुठल्याही हुद्द्यावर जा, पण आई वडिलांची मान लज्जेने खाली जाईल असं कृत्य मात्र कोणी करू नका. खरंच सांगतो, स्वर्गापेक्षा सुख देणारे ती माझी जन्मदाती माता आहे. त्या आईसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आईसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. टाळ्या जरूर वाजवा. बक्षीस नाही दिलं मला चालेल, पण टाळ्या जरूर वाजवा. याचं कारण टाळ्यांना जीएसटी नाही आहे, टाळ्यांना जीएसटी नाही, त्याच्यामुळे टाळ्या जरूर वाजवा. कारण आई म्हणजे मंदिराचा उंच कळस, अंगणातील पवित्र तुळस. आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, वाळवंटामध्ये प्यावं असं थंड पाणी. आई म्हणजे आरतीत वाजवावी अशी लयबद्ध टाळी, आणि वेदनेनंतरची प्रथमची आरोळी, ती म्हणजे माझी आई, ती म्हणजे माझी आई, ती म्हणजे माझी आई.
रूपाचा ध्यानाचा अभंग या ठिकाणी घेतोय. पण आईची आठवण झालेली आहे. आज महिला दिन आहे आणि म्हणून आईचं गाणं पहिलं घेतो आणि मग शंभर टक्के या ठिकाणी रूपाचा अभंग घेणार आहे. पण आईची आठवण झाली, आईचं गाणं. तर आईचे ऋण आपण जीवनामध्ये आपल्या जरी ह्या शरीराचे कातड्याचे जोडे बनवले आणि आई वडिलांच्या पायामध्ये घातले तरी त्यांचे ऋण आपण फेडू शकणार नाही, बरोबर ना? आणि म्हणून त्या आईचं एक गाणं घेतो. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार.
मायेचा सागर जीवन दिला आकार, मायेचा सागर जीवन दिला आकार. आई माझी
मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार.
आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार.
आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार.
जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार.
जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार.
आई माझी
मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनासार.
एकदा आई वडिलांसाठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण जेवढं आईला महत्व आहे तेवढं वडिलांना पण महत्व आहे, लक्षात घ्या. कारण बापाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण आपल्या प्रपंचासाठी, आपल्या पत्नीसाठी, आपल्या मुलांसाठी काबाड कष्ट करणारा तो बाप आहे, बरोबर ना? कधी आपले दुःख दाखवणार नाही. आई एक वेळ दुःख दाखवू शकते, पण बाप कधी दुःख दाखवू शकत नाही, कारण तो घरचा करता असतो, नाही का? आणि म्हणून बापाला पण महत्व दिलं पाहिजे. बाप माझा नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी. बाप माझा नसतो ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी. खरोखर जेवढं आईला महत्व आहे तेवढं बापाला महत्व आहे. कारण दोन मुलं असतील, मुलगा आणि मुलगी, तर आजच्या समाजामध्ये मुलाला पंचवीस तीस हजाराचा मोबाईल आणि मुलीला ती पंचवीस तीस हजाराचा मोबाईल देणारा तो गरीबातला गरीब बापही आहे बघा. का तर समाजामध्ये माझ्या मुलाला लज्जेने मान खाली घालायची वेळ येता कामा नये, हे बापाचं कर्तव्य आहे. तो रडून दाखवू शकत नाही. बाप एकदाच रडतो मंडळी, कधी? ज्यावेळी आपल्या मुलीची सासरी पाठवणी करते ना, आणि ती वरात जेव्हा बाहेर पडते तेव्हा दरवाजाच्या मागे जाऊन ढसा ढसा रडणारा तो बाप आहे, लक्षात घ्या, बरोबर ना? तो बाप आहे. आणि तो ज्यावेळी रडायला लागतो किंवा मुलीचा मागे लक्ष असतो, मुलगी मागे वळून बघते, बाप ढसा ढसा रडतोय, धावत येते आणि बापाला कवटाळते, हो कवटाळते. त्यावेळी ती त्या बापाच्या डोळ्यातल्या साठलेल्या अश्रू त्या मुलीच्या डोक्यावर पड-, आशीर्वाद रूपाने त्या मुली मुलीच्या डोक्यावर पडतात. आणि ते अश्रू म्हणजे आशीर्वाद असतात बापाचे. आता जरा परिस्थिती बदलली आहे. पूर्वी मुली ढसा ढसा रडायची, आता कोण नाही रडत, बरोबर ना? आता रडत नाही कोण. अहो त्या दिवशी आमच्याकडे गंमत झाली, असंच लग्न झालं आणि मुलगी बाहेर निघाली, बाहेर निघाली, लांब पुढे गेली आणि तिकडे गेली आणि काय तिच्या डोक्यात आलं, मागे धावत जोरात आली. बापाला वाटलं अरे वा माझी आठवण आली की काय मुलीला, आणि म्हणालो धावत आली आहे. इली धावत बापाजवळ आणि म्हणते बाबा बाबा, म्हणून माझा चार्जर तो कोपऱ्यात राहिलो तो आणून द्यावा.
बिचारा बापसाक म्हटला बाका मिठी मारू घेता कैला हो का चार्जर साठी मागे येली. ही आजची परिस्थिती आहे, लक्षात घ्या मंडळी. हा मोबाईलचा जमाना आलाय, परिस्थिती बदलली आहे. कालाय तस्मै नमा, काळाप्रमाणे परिस्थिती बदललेली आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून प्रत्येक मुलाने लक्षात ठेवा, आपल्या आई वडिलांची लज्जेने मान खाली जाईल असं कृत्य मात्र कोणी करू नका. खरंच सांगतो, कारण तळ हाताच्या फोडापेक्षाही आई वडील आपल्याला वाढवतात, लहानाचं मोठं करतात, तुमचे सर्व हट्ट पूर्ण करतात. मग त्या आई वडिलांची लज्जेने मान खाली जाईल असं कृत्य कोणतंही करू नका, खरंच सांगतो.